आमच्याकडे बकरी ईद कुर्बानीसाठी तसेच ब्रीडिंगसाठी बोकडही मिळेल. लांबी अडतीस इंच, रुंदी एकोणचाळीस, उंची बेचाळीस, कान चौदा इंच, दात सहा दाती, वजन नव्वद किलो. बकरी ईद कुर्बानीसाठी तसेच ब्रीडिंगसाठी बोकड योग्य दरात मिळेल. एक वेळ अवश्य भेट द्या. नाव श्रीकांत मोहिते, गाव तोंडली. मोबाईल नंबर नव्याण्णव वीस झिरो सहा पंचेचाळीस झिरो चार. कराड उत्तर विद्यार्थ्यांसाठी बस सेवा सुरळीत करण्यासाठी जनआंदोलन उभारणार: निवासराव थोरात. मागील शैक्षणिक वर्षात शालेय तसे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी बस वेळेत व पुरेशा नसल्यामुळे अडचणींना सामोरे जावे लागले. त्यामुळे विद्यार्थी व नागरिकांना मानसिक त्रासाबरोबर शैक्षणिक नुकसान सुद्धा प्रचंड झालंय. याबाबत आज कराड आगाराचे प्रमुखांशी कराड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष निवासराव थोरात यांनी कार्यकर्त्यांसह प्रत्यक्ष चर्चा केली. चर्चेने प्रश्न मिटला नाही तर जन आंदोलन उभारणार, असं वक्तव्य काँग्रेसचे अध्यक्ष निवासराव थोरात यांनी केलंय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच कराड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष निवासराव थोरात, सातारा जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष अमित जाधव, काँग्रेसच्या ओबीसी विभागाचे कराड उत्तर अध्यक्ष दत्तात्रय काशीद, किसान काँग्रेसचे कराड तालुका अध्यक्ष उमेश मोहिते, वाहगावचे सरपंच संग्राम पवार, सेवादल काँग्रेसचे सचिन पाटील, वसंत पाटील, विक्रम चव्हाण, सुरेश पाटील, विशाल मोहिते, शहानूर देसाई, दादासाहेब मोहिते, साजिद मुल्ला, अजित जाधव यांच्यासह विद्यार्थी व पालक उपस्थित होते. यावेळी निवेदन देताना निवासराव थोरात म्हणाले की, येत्या काही दिवसात विद्यार्थ्यांच्या शाळा कॉलेज सुरू होणार आहेत. मागील अनेक वर्षी विद्यार्थ्यांना बस सेवेच्या असुविधेबाबत अडचणींचा सामना करावा लागला होता. त्यामुळे यावर्षी विद्यार्थ्यांसाठी बस सेवा सुरळीत व्हावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान होणार नाही. यासाठी कराड तालुक्यातील विशेषतः कराड उत्तरमधील पाल, उंब्रज, मसूर व कोपर्डे हवेली या परिसरातील ग्रामीण भागातील शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी व नागरिकांसाठी बसचे व्यवस्थापन येत्या दोन ते तीन दिवसात करून याबाबत सूचना द्यावी. अन्यथा विद्यार्थ्यांच्या न्याय मागणीसाठी काँग्रेस पक्ष जन आंदोलन उभे करेल व विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी कायम तत्पर राहतील. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.